नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू विशेष उखाणे. माझे उखाणे तुम्हाला आवडल्यास उखाण्यांना लाईक करा. गणपतीच्या मंदिरात सर्वत्र आहे काच, गणपतीच्या मंदिरात सर्वत्र आहे काच, रावांना आयुष्य लाभो शंभरावर पाच. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवाने प्रवेश केला मकर राशीत, मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवाने प्रवेश केला मकर राशीत, रावांना मी सदा खुश ठेवीन माझ्या कुशीत. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा, मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा, रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणाची कथा. मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवू सारे दुःख, मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवू सारे दुःख, रावांच्या जीवनात नेहमी असू दे सुख. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड, तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड, रावांना अशीच असू दे लहान आणि थोर माणसांची ओढ. मकर संक्रांतीला काळ्या कापडाला फार आहे डिमांड, मकर संक्रांतीला काळ्या कापडाला फार आहे डिमांड, राव माझे सर्व हट्ट पूर्ण करा नाहीतर सर्वांसमोर घेते रिमांड. हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून, हलव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून, सर्वजण विचारतात हँडसम भेटले कुठून. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी, ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी, रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानाने, पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानाने, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाप्रमाणे. नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण मकर संक्रांतीचा, नवीन वर्ष आणि आमचा पहिला सण संक्रांतीचा, रावांचा आणि राणीचा जोडा राहो सात जन्माचा. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. आली आली संक्रांत द्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत द्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलतीची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलतीची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी, तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी, तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे राव आणि राणीची जोडी. हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
कान भरण्यात बायका आहेत हौशी, कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदी कुंकवाला जमला सुवासिनीचा मेळ, हळदी कुंकवाला जमला सुवासिनीचा मेळ, रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ, आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ, रावांचे नाव घेते हळदी कुंकूची वेळ. हळदी कुंकूला भेटतात महिलांना गिफ्ट, हळदी कुंकूला भेटतात महिलांना गिफ्ट, रावांनी दिली होती मला लग्नाच्या आधी बाईकवर लिफ्ट. सर्व दागिन्यांत श्रेष्ठ काळे मणी, सर्व दागिन्यांत श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. जास्वंदीच्या फुलांचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, जास्वंदीच्या फुलांचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. सारंच गेलंय बदलून माझं नावही नवं, सारंच गेलंय बदलून माझं नावही नवं, रावांनी दिलं मला सर्वच जे हवं. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठी परमेश्वर उभा. नभी उमटले सप्तरंगांचे इंद्रधनुष्य, नभी उमटले सप्तरंगांचे इंद्रधनुष्य, रावांचे नाव घेते मिळो दीर्घायुष्य. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. पती पत्नीचे नाते आहे सर्वात पवित्र, रावांच्या संगतीने रंगवते सुखी संसाराचे चित्र. देवापुढे मागणे मागते अखंड राहू दे सौभाग्य, रावांसारखे पती मिळाले थोर माझे भाग्य. महाबळेश्वरला जाताना लागतो परसनीचा घाट, रावांचे नाव घेऊन बांधते गाठ. आंब्याच्या झाडाची कोकिळ हलवतो फांदी, रावांच्या संसारात मी आहे आनंदी. गळ्यात घातली ठुशी दंडात घातली वाकी, रावांच्या संसारात आहे मी सुखी.
देवापुढे लावते भावभक्तीने फुलवात, रावांचं नाव घ्यायला केली आज सुरुवात. गाताना गाणे तंबोऱ्याची छेडली तार, रावांचा व माझा सुखी आहे संसार. दारात घातला मांडव, मांडवात वाजते वाजंत्री, रावांच्या संसारात मी आहे गृहमंत्री. पहाटेची वेळ मंद झुळझुळतो वारा, रावांच्या साथीने छेडल्या संसार वीणेच्या तारा. कुंतीपुत्र कर्णराजाचे अलौकिक होते दातृत्व, रावांमुळे मिळाले मला मातृत्व. भ्रमर करतो गुंजारव, मधाने भरतो पोळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, संक्रांतीच्या शुभेच्छा देते गोडीनं, रावांचं नाव घेते प्रेमभाव भक्तीनं. सुखी संसाराचे त्रिसूत्र आदर प्रेम विश्वास, रावांना घालते जिलबीचा घास. जीवनाच्या मार्केटमध्ये कधीच जाणवली नाही मंदी, रावांच्या साथीने मस्त रंगली संसाराची जुगलबंदी. संसाराच्या यज्ञामध्ये कर्तव्याची टाकली आहुती, रावांचा व माझा सुखी संसार हीच त्याची प्रचिती. आकाशात उडणाऱ्या राजहंसाचे काळे निळे डोळे, आकाशात उडणाऱ्या राजहंसाचे काळे निळे डोळे, रावांचे मन माझ्या हृदयात फिरे. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा, आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. तुळशीची करते पूजा, शंकराची करते आराधना, तुळशीची करते पूजा, शंकराची करते आराधना, रावांना दीर्घायुष्य लाभो हीच परमेश्वराला प्रार्थना. मंगलदिनी मंगल कार्याला आंब्याच्या पानांचं बांधतात तोरण, मंगलदिनी मंगल कार्याला आंब्याच्या पानांचं बांधतात तोरण, रावांचे नाव घ्यायला लक्ष्मीपूजनाचे कारण. आई वडिलांच्या वियोगाचे दुःख ठेवून मनात, आई वडिलांच्या वियोगाचे दुःख ठेवून मनात, हसतमुखाने प्रवेश केला मी रावांच्या जीवनात. नीलवर्णी आकाशात शोभते चंद्राची कोर, नीलवर्णी आकाशात शोभते चंद्राची कोर, रावांसारखे पती मिळायला भाग्य लागतं थोर. बकुळीचे फूल सुकले तरी हरवत नाही गंध, बकुळीचे फूल सुकले तरी हरवत नाही गंध, रावांसाठी माहेर सोडले तरी राहतील मनात स्मृतिबंध. पेटी वाजे तबला वाजे मंजूळ वाजे बासरी, पेटी वाजे तबला वाजे मंजूळ वाजे बासरी, रावांच्या सप्तसुरांना साथ मिळाली हसरी. तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, रावांचे नाव घेते पाटलांची सून. आभाळ भरले चांदण्यांनी चंद्र मात्र एक, आभाळ भरले चांदण्यांनी चंद्र मात्र एक, रावांचे नाव घेते पाटलांची लेक. मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छान अशा उखाण्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.